मी आपल्याला एक एक विषयाचं उत्तर या ठिकाणी निश्चितपणे देणार आहे, जबाबदारी देणार आहे.
साहेब, तुम्ही असं असं करून बोलताय ना साहेब, तुम्ही असं असं करून बोलताय तर मला बरं वाटतंय.
त्यामुळे भाषण राजकीय करू नका आपण. बोला आपण, बोला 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 आपण, बोला बोला बोला.
बाबासाहेबांचा अवतार दिसतोय मला, बरं वाटतंय. तुम्ही असं असं करून बोलताय तर मला बरं वाटतंय. बाबासाहेबांचा अवतार दिसतोय मला, बरं वाटतंय.
विशाल डोळस साहेब बोला.
सन्मान्य महापौर साहेब, सन्मान्य आयुक्त साहेब, सन्मान्य सर्व सभासद. महापौर साहेब, मगाशी किशोर पाटकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला खूप चांगला आणि त्यांनी खूप चांगले असे पॉइंट्स काढले. पण मला किशोर पाटकर साहेबांना त्यांनी मगाशी एक वाक्य वापरलं, त्याबद्दल मला त्यांची विचारणा करायची आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा अवतार त्यांनी तुमच्यामध्ये पाहिला, नक्की आपण असं काय केलं की त्यांच्यामध्ये तुमच्यामध्ये त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचा अवतार दिसला? तर याचा त्यांनी खुलासा करावा, नाहीतर त्यांनी सार्वजनिक माफी मागावी. बाबासाहेब आंबेडकर हे महापुरुष आहेत आणि अशा ठिकाणी उपवासाने बोलणं हे कोणालाही खपणार नाही. बाबासाहेब आंबेडकर हे महापुरुष आहेत आणि अशा ठिकाणी उपवासाने बोलणं हे कोणालाही खपणार नाही.